आपल्याला वाटतं ना की आपल्याकडे फक्त पाचच सेन्सेस आहेत, पण खरं तर एक सहावी अगदी गुप्त जाणीवसुद्धा आहे. चला तर मग आज आपण शरीराच्या याच अंतर्गत संवेदनेचा म्हणजेच इंटेरोसेप्शनचा शोध घेऊया.
सगळ्यात आधी ही शरीराची गुप्त जाणीव म्हणजे नेमकं काय आहे ते समजून घेऊ आणि मग जेव्हा हे संकेत चुकतात तेव्हा काय होतं, याचा इतरांच्या भावना समजण्याशी काय संबंध आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण आपल्या शरीराशी हा संवाद अधिक चांगल्या प्रकारे कसा साधू शकतो यावरही चर्चा करू.
त्यांच्या मागे एक अत्याधुनिक अंतर्गत मॉनिटरिंग सिस्टम काम करत असते, जी आपल्या शरीरातलं संतुलन टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करते.
तर ह्याच प्रक्रियेला एक खास नाव आहे, इंट्रोसेप्शन.
आणि चांगली बातमी हीच आहे की हो, नक्कीच सुधारू शकतो. याचा अर्थ असा की कोणीही आपल्या शरीराचं ऐकण्याची क्षमता सरावाने सुधारू शकतं.
एक सोपा इंट्रोसेप्टिव्ह चेक इन आहे जो कधीही कुठेही करता येतो. फक्त थोडं थांबायचं, डोळे बंद करायचे आणि आपलं शरीर आतून कसं वाटतंय याकडे लक्ष द्यायचं. हृदयाचे ठोके, श्वासाची गती ह्या छोट्या छोट्या संकेतांना ओळखायला शिकायचं. शरीर तर सतत बोलत असतं, आपण त्याकडे लक्ष देतो का? आपल्या आतून येणाऱ्या आवाजाकडे लक्ष देणं हेच निरोगी आणि आनंदी जीवनाच्या दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल असू शकतं.